तर म्हाकुल घेतलं गरवायसाठी, तर संध्याकाळी प्लॅन आहे गरवूक जाऊचा, बघू आता जमला तर. तर आज चौघ एकत्र आलोय खूप दिवसानंतर. मस्त साईज आहे, दुसरा मासा काढला चर्चा. गंप्या आता परत गरवूक केव्हा येऊया?
आता लायकी नाही करूची माझी.
हो ना, दररोज सांगत बसत गरवूक जाऊया गरवूक जाऊया, आणि समुद्रावर आलो की जो बार फुसको होता. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे किती वाजले भाई सांग जरा, माका माहित नाही.
मी पण बघितलं नाही रे.
जाऊ दे, वाजलं असतील साधारण साधारण 9 9:30, 9 9:30 वाजलं असतील.
सांगू नको, चल सांगू नको.
तर आज ना डेली व्लॉग शूट करूया. आज बघूया आज दिवसभरात काय काय प्लॅनिंग होता आपलं, काय माहीत नाही. माझं प्लॅन होतो जरा मधबीत काढूचो जंगलात जाऊन, पण तेवढ्यातच गंप्याचो प्लॅन आलो. गंप्या काय <laughs> दडा होता काहीतरी. तर आधी ना डॉक्टराकडे जाऊन येऊया. गंप्याक लागलो खोकलो साधारण हलको हलकोसो. आम्ही काल रस्सो व्हाळात बनवलेली त्याचो इफेक्ट आहे हा, रोशनाच्या रेसिपीचो इफेक्ट भविष्य हो.
होय होय.
तर एकदम सकाळचं मस्त वातावरण आहे, चिमणी आवाज करते आणि हो कोंबडो पण आहे, कोणाचो तरी वेद्याचो असत माका वाटतं काळो कोंबडो. 10-15 मिनिटं लागतील. आणि बघताय ऊन पडलंय खतरनाक, पण अजून पण थंडी आहे हा, एकदम गारगार वाटतंय अजून पण.
ह्याची एक चालू दे.
तर काय इश्यू झाला माहितीये, डॉक्टरच नाहीत, कुठेतरी बाहेर गेलेत.
गंप्या तुका जाली उपाय सांगतोय.
तर भावेश इकडे बघ.
अरे शिशीवर ह्याची एकदा बिडी वाढला ना काम भारी होता याचं.
तर भावेशान थोडाफार गंप्या काय ना काय सांगितलं मेडिकल मधनं ह्या घे तागे.
आणि
ए ह्या बघूया मच्छी, मच्छी जाली मस्त कोंडियातली माहिती आहे ना, कोंडियातली मच्छी जाली मस्त म्हाकला कोंडियातली माहिती आहे ना, कसलं मासं लागतं गोबर बिबर असत.
तुका नाही माहिती? नाही वाटता मास मास
तर मित्रांनो कोंड्यात काय भेटला नाही म्हाकुल. आपण आलोय राजापूर फिश मार्केटमध्ये, बाकी कुठे म्हाकुल नाही. हे बघा, हे म्हाकुल आपल्याला चालेल. आजी म्हाकुल कसं आहे?
म्हणजे जास्त टाक.
समुद्री खेकडा. तिकडे ना करली घेतोय आपण, क्रॉसच मारली. आणि इकडे बघताय चर्चा आहे मोठा बघा. हो बा, असलो पीस पकडू जा रात्री हा, काय पकडशी ना, पकडशी ना हा,
तोच विचार आधी विचार. अरे हे ठेवतोय मी
म्हणजे रात्री फिक्स प्लॅन आहे, गरवूक जायचा आहे.
ह्याच्यात ही विचार.
तर मच्छी आहे म्हणून आता करली घेतो. करली कसा विषयच भारी झालाय आता असा. तर मित्रांनो मच्छी घेतली, आलो होतो कुठे आणि आलो कुठे असा विषय झालाय. तर राजापूरला आलेलो आता.
तर म्हाकुल घेतलं गरवायसाठी, तर संध्याकाळी प्लॅन आहे गरवूक जाऊचा, बघू आता जमला तर. तर आता घरी जाऊया. इकडे थोडीशी फिशिंग बघतोय भावेशने आम्ही, ती बघा त्यांनी कांडार टाकली होती.
हॅलो.
तर जरा थांबलोय, आता चाललो घरी. तरी बघा गुरं चरतायत मस्तपैकी. हा जर्शी आहे वाटतं, तो मस्त वाडा आहे एकदम. तर आपण आलो डोंगरला. तर गंप्याची ना दाढी करायची होती, सो डोंगरला आलोय राजापूरवरूनच डायरेक्ट. तर तिथे वेळ होता खूप, सो भावेश आणि मी आलोय इकडे खाली नदीत.
होया दी
तर नदीमध्ये जाऊन बघूया. पाणी आटलं. भावेश मुळं दाखवते तुका, मुळं चल कसं काढूच होतं.
दोन चार काढून दे बघते म्हणून.
मुळं म्हणता तोपर्यंत बघतोय काढून कसं असतं खाऊन. तर ही मळ्यातली ना झाडं लई बेकार असतात, ह्याला बेकार काटे असतात हे बघा.
आताच लागलो वागा पाठी.
होय, हाताक पण लागतात, पायाक पण लागतात चालताना.
तो वागा बाजू तुझे रे बघितले ना झाड आणि
तर आजचा दिवस ना असाच जाणार आहे वाटतं दुपारपर्यंतचा तरी. बाहेर पडलेलो लगेच 10-15 मिनिटात घरी जायला. भावेश काय बोलतो, कुर्ली की
घरचे बिरचे वाव नाही त्याच्यासाठी रे.
मासे असतात इकडे, आपण येत नाही ना आता. तर इकडे ना आपण शिंपल्या काढायला आलो त्या दिवशी रोशन आणि मी. तर हे नदीपात्र आहे, हे बघा कुठून चाललोय. तर इकडे ना दोन काकी आहेत, मुळे काढतात ते, बघूया कसे मुळे काढतात ते. तर ह्या काकी इकडे मुळे काढतात बघा, दाखवा एक मुळा बघूया काकी. हा बघा काळावाला, आपण एकदा काढले होते ना ते. आणि ते मासे ना खूप येतात हा, हे बघा. तेच पागरा राहायला म्हणजे आम्ही मासे नाही पकडून आलेलो, आम्ही असंच खाली आलेलो. हे बघा शेतकं बघा, तुम्हाला दाखवतो आता. बघा शेतकं किती आहेत ती. हे बघा, हे सगळे ना मासे आहेत, एवढी शेतकं येतात, चांगल्या साईजचे आहेत रे. भावेश काय मुळं बघतोस एक? भावेशान दोन मुळं बघतला ना, हे बघा.
बाहेरच पडलेलो.
होय म्हणजे तू पडलेला बघतोस. आणि हो माणूस ना, हो बघा रेव्यात ना शोधून शोधून मुळं आणताय खायना तरी. हे बघा
ते आम्ही तिकडे चालवलेली आहे.
कधी कधी चाळवल्यावर दिसत नाही ना राहतात.
म्हणजे पाणी निवळसर वाट बघू हवी.
पायाने असे करतात आणि मग वाट बघायची. थांब बघू लागत भावेश, जास्तच गडूळ झाला रे पाणी. आणि इकडे बघा, इकडे पण मासे एवढे आलेत ना, हे काकी मुळे काढतात ना, इथे पण खूप शेतकं आलेत आणि चांगल्या चांगल्या साईजचे आहेत. आता दाखवतो तुम्हाला, गोप्रोला आपल्या वॉटर केस नाही आहे तरी पण दाखवतो, एक बिड सॉल्ट वॉटर नाही आहे हे.
चला मित्रांनो, इकडे गंप्याचे केस कापून झाले असतील. सो आता चाललोय आम्ही. हे बघा, तर मासे बघितलात का तिथे? तर प्लॅन करूया कधीतरी. कास्टनेट असतं ना किंवा कांडाळ वगैरे, खूप मासे भेटले असते, शेतकं वगैरे. तर एकदम चांगल्या चांगल्या साईजचे पीस येतात. आपल्याकडे ना वॉटरप्रूफ केस पण नव्हती, तरी पण गोप्रो पाण्यात टाकून दाखवलं तुम्हाला मासे. तर ना उद्या बघूया, उद्या भावेश येऊया. होय भावेश? तर भावेशला ना शिंपल्या काढायच्या आहेत, मुळे काढायचे आहेत, तर उद्या वगैरे बघूया टाईम भेटला तर. म्हणजे मग मी कास्टनेट पण घेऊन येईन आणि शेतका पण पकडीन मासे. तर एक नंबर वाटतं इकडे बघा. तर पाणी आता खाली खाली जातंय, अजून खाली जाईल. तर मित्रांनो डायरेक्ट नदीवरून आलोय आपण आपल्या व्हाळात. तर कशाला भावेश सांग जरा,
कशा घालेलं काय को आया रोशन को मालूम, रोशन ये झोप के उठ के आया.
कशा माका काय माहिती, तुका माहिती? हो बघा, हो आत्ता झोपून उठून आलो माणूस 1:30 वाजता दुपारी. काय करीत काय होतंस तो
माणूसा की कुंभकर्ण
माणूसा की कुंभकर्ण हा? नशीब उठलंच नाही तर नगारो बिगारो घेऊन येऊ लागला असता भाविशाकने माका संध्याकाळी.
आणि ढोल पण जा फुटकं सगळं.
ढोल पण फुटलेलं सगळं.
झोप भारी येता मला माहिती आहे.
तर आम्ही असंच आलो खालती, प्लॅन आहे ना फिशिंगला जायचा. सो दगड घ्यायला आलो. दाखव दगड बघूया तो. तर व्हाळात ना खूप दगड असतात आणि सारखे तिकडे दगड अटकत बसतात. तर वेट किती लावू शकतो आपण समुद्रावरती, त्याच्यामुळे दगड हा सगळ्यात भारी उपाय असतो. तर काही दिवसांनी काय होत माहिती आहे काय, व्हाळातलं दगड संपतील आणि समुद्रात जातील. व्हाळातलं दगड सगळं समुद्रात जातील आणि समुद्र भरणार आहे या दगडान सारखो सारखो आपण गरवूक जाऊन.
आणि समुद्र भरणार आहे दगड.
<laughs> इकडे आपली कौलं आहेत तिकडं, तिथे आपली जाळी आहे. म्हणजे असा सामान आपला पडलेला असता काही नाही काही व्हाळात बिळात. मला ना खेकडे पाहिजे 2-3 भावेश, मीडियम साईजचे, एवढे एवढे गरवायला मी घेऊन जाणार आहे. एवढे ना खेकडे घेऊया 4 आणि ते गरीला लावूया. हा बघा एक खेकडा भेटलाय, पण हा आपल्या कामाचा नाही, हा जरा मोठा आहे जास्त, ह्याच्यापेक्षा छोटा पाहिजे खेकडा. तुझा तू नको आहेस छोटा खेकडा. हा बघा एवढा खेकडा आपल्याला पाहिजे. तर डेंगे काढून टाकलेत, हा खिशात ठेवतो हा काय, असं खिशात ठेवायचा जिवंत, काय आपल्याकडे दुसरा नाही ना, सो खिशात ठेवायचा गप्पनी. तर हे बघा 3 खेकडे पकडलेत छोटे आणि सूत बांधले बघा, त्याच्यामध्ये हुक टाकायचा, ते नंतर बघू. मित्रांनो संध्याकाळचे ना 4:30 व्हायला आलेत आणि आपण आलोय समुद्रावरती. आपण एकतर समुद्रावरती येतो नाही तर व्हाळात येतो जास्त करून. तर गरवायला आलोय रोशन, भावेश आणि तो गंप्या येतोय तिकडे.
तर आज चौघ एकत्र आलोय खूप दिवसानंतर. लाटा आहेत बरीच आणि हवा पण आहे थोडीफार. तर काय माहिती आहे, लो टू हाय चालू झाली मगाशीच, त्याच्यामुळे लाटं थोडी असतील, बरीच असतील थोडी म्हणण्यापेक्षा, कारण समोर लाट दिसला ना मोठा. <laughs> तर गरवूक आलेलो, बघूया काय काय लागतं आज. आणि रॉड पण घेऊन आलोय, तर रॉड फिशिंग पण करणार थोडीशी मी नंतर, पण जरा आधी bait fishing. बघा हा आपला स्पॉट, इकडे आपण येतो बेट फिशिंगसाठी, गरवायला येतो. तर हा इकडे गंप्या, गंप्या काय करतो, गरी बांधतोय. तर गंप्या गरी बांधतोय, भावेश इकडे गरीला माकूल लावतोय आणि रोशनने गरी टाकली पण. ए आज जो मासो पकडीत त्याचो मासो हा काय.
चला ये कॉम्पिटिशन आज
ए कॉम्पिटिशन आज
तो केवढं पण असू दे.
वाटावाटी नाही.
वाटावाटी नाही, मासो पकडीत त्याचो मासो आज. गंप्या सिरियसली फिशिंग कर, मासो पकडीत त्याचो मासो आहे. माका लगेच गरवूक लागत वाटता मग. <laughs> तर आपण तिथे समोर जाऊया. ही मंडळी इकडे गरवू देत, बघूया बघूया पहिली भवानी कोण करताय आज. कोण नाही कोण मासं काढीतच वाटता. तर हे बघा असं माकूल लावलंय गरीला आणि हा हुक आहे ना 10 नंबर आहे. तर बऱ्याच दिवसाने माकूल लावायला भेटले गरीला, नाही तर माकूल भेटला नव्हता, बांगडा आणत होतो आपण. तर बघूया आता काय लागतंय का या. तर हे बघा इकडे पाणी मारतंय, थोड्या वेळाने इकडे यायचं बंद होईल. तर इथे करूया, हा आपला स्पॉट आहे, इथे मासा लागतो आपल्याला लवकर. तर काय ना काय काढूच काढू इथून, असो कॉन्फिडन्स आता हाय, नंतर राहत काय माहित नाही थोड्या वेळाने. तर चला या, टाकतो गरी, जास्त लांब पडलीच नाही आहे. मित्रांनो पहिलो मासो काढला रोशनान, फाऊलू का काय रे, छोटे मारतात वाटतं खाली. काय काढला यार?
होय. अरे काय मग कुठलो आहे तो?
तर हे काय मासा आहे काय कळत नाही, हा कुठला मासा, कपाट काढला नाही असला तरी. आणि फाऊलू हा बघा कुठे घुसला.
आणि ते का सोडून पण काय फायदा आहे ना, जगणार नाही तो.
तर त्याला सोडून दिला असता पण तो मरेलच. हा बघा इकडून गरी लागले, तर ठेवून देऊया त्याला आता. तिकडे रोशनने दुसरा मासा काढलाय छोटावाला कसला तरी, बघूया आधी काय. त्या दिवशीचा पिवळा मासा आहे तो, पिवळ्या पाराचा ढोमासारखा दिसणारा. आईला तुझ्या जादू आली काय नाही?
मी जालीम घरीच जालीम लावतोय ना.
भावेशान काढला ना की काय तिकडनं, की घरीच उघडताय? होय नाही वाढताय काहीतरी, बघूया तरी.
मी काय
थांब थांब थांब, काढला न काढला न काढला न.
काढला
भावेशान पण मासो काढला न, माका वाटतं सेमच आहे तसलोच.
जालीम घरी वापरतोय ना मी.
मी पण छोटीत लावले.
हे काय अब भूकंप
हा बघा हा मासा रोशनने काढलाय. अरे बाबा, अरे रे गेलो आईच्या गावात मित्रांनो, मासाच गेला. Shut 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 shut, sorry Roshan.
नाही जाऊ दे रे, त्याच्यापेक्षा मोठं येणार आहे.
यस मित्रांनो, जाने वाले को कौन रोक सकता है, गया हो.
तर आता ना छोटा हुक लावलाय हा बघा, 15 नंबर. बघूया ह्याला काय लागतंय काय. तर मित्रांनो मासा लागलाय आम्हाला, पण हुक छोटा आहे आणि मासा साधारण असेल, चांगला वाटतं. किती लांब आहे जो येता की नाही. ओ गोबरो काढलाय, गोबरो, गोबरा निघाला, गोबरा. इकडं आणताय ती पडता. गोबरो गोबरो. हुक खूपच छोटा होता तर आतमध्ये गेला असेल पूर्णच. हा बघा मस्त साईज आहे तशी. तर हुक काढायचे वांदे आहेत आता, हुक काढतो. चला एक मासा काढला आल्यासारखा आहे. तर परत माकूल लावूया गरीला. आणि छोटीच गरी यूज करतो आपण, बारीक मासा लागला तर लागतं, कारण बारीक माशाने खूप मारत बसतात तिथे. तर साधारण मोठा मासा असला तरी ह्याला येणार, 1-1.5 किलोचा असला तरी, फक्त हुकअप चांगला आतमध्ये व्हायला पाहिजे. सगळ्यात खतरनाक लाईव्ह बेट यूज करणार आपण, खेकडा. हा बघा, तर हा आपल्या व्हाळातला खेकडा आहे आपण पकडलेला. फक्त गरी सेट करायला पाहिजे. सूत बांधले पाठीला त्याच्या, म्हणजे ऍक्टिव्ह राहील एकदम, नाही तर त्याला टोपला ना गरी तर मरेल पण तो. सो ओके डन. आता ही गरी निघणार नाही. तर हा बघा हा लाईव्ह बेट. आता बघूया ह्याला काय लागतंय का. इथे म्हाकुल काम करत नाही तर कुर्ली तरी काम करता का बघूया. तर गोबरा वगैरे असला तर खायला बघेल लगेच, आणि बाकीचे कोण खातील का माहित नाही, बघूया आता. चला मित्रांनो अटकली गरी आणि पेंदाच आला. आता दुसरा लावूया आणि नंतर मग म्हाकुल लावूया परत. ह्या बेटला, हा बेट कसा दिसत तेव्हा दिसत माशाक वाघाक डेड बेटचो वास तरी येत. हा इकडे भावेश आलाय, दाखव भावेश काय पकडलंस, काय म्हणतात एखादी सांग. माका काय माहिती म्हणता. असलोच मासो रोशनान पकडला आणि गेलो समुद्रात परत. भेटत तर टाक. तर भावेशने एक पकडला, रोशनने पकडला, मी पकडला. रोशन तो दुसरा नाही पीस बघितला. रोशन आहे का दुसरं पीस दाखव
गुळफळ कधी पकडलं?
आत्ताच. थांब थांब थांब, रोशनाचं पीस बघ, तो दाखव, उडव इकडं.
पहिलोच पीस.
हो बघ,
घरी लागला का?
अरे पोटाक लागलो. हो तिघांना एक मासा लागलाय फक्त ना, गंप्याक मासो केव्हा लागत काय माहित नाही. या आपण इकडे फिशिंग करूया. तिकडे मागे बघताय ते काका गरवत आहेत, त्यांना पण अजून काय लागलं नाही. तर दोन मासे आम्हाला लागले फक्त. आमची अख्खी मंडळी समोर गरवते. इकडे पण बरीच मंडळी आहे. तर इकडे ना खूप फिशिंग चालते, त्याच्यामुळे ना मासे कमी लागतात वाटतं. लाईनीत मंडळी गरवते आपली बघा, गंपे आहे, रोशन आणि भावेश. तर मी इकडेच एकटा बसलोय मांडी घालून घरी टाकून.
हा बघा दुसरा मासा काढला आणि आता काळोख झाला ना, सो मग गोप्रो चालूच केला नाही, चेस्ट माउंटवर लावलेला. तर मस्त साईज आहे, दुसरा मासा काढला चर्चा. तर गरी पूर्ण आतमध्ये गिळली ह्याने पण, पण ही गरी मोठी लावली होती मी 10 नंबर. तर काढून ठेवूया याला. हा बघा इकडे तिसरा मासा काढला. तर भावेशने पण काढला असला एक आणि सुटला एक होता, तर हा पण सुटला बघा गरीतून. ठेवा. आणि ही आमची मंडळी,
मला लागतंय की नाही गमतात ना, लागलाच नाही हाय.
या गंप्याक अजून एक मासो लागलो ना या. गंप्या तुझी पावर गेली का या?
आज गेलेली आपण.
आणि हो भावेश बसलो हा, एक मासो आणला नाही ना मगाशी, त्याच्यापासून काय लागला ना या. ह्यो माणूस पण तसोच आहे, एका लागलेलो मासो मी टाकलंय ना रे, याचा लक मी समुद्रात टाकलंय, असो विषय झालो रोशन, कळला.
सहज झाला.
तर मित्रांनो रात्रीचे 10 वाजलेत, आपण जवळजवळ 5 वाजता सुरुवात केलेली फिशिंगला आणि काय दम नाही बघा, म्हणजे बाकी सगळ्यांची जादू फेल गेली. मी तीन मासे पकडले.
फेकून देऊ.
तर गंप्या काय गंप्या इकडे जरा रे, किती मासे पकडलं?
एक पण नाही.
गंप्या कायच मासो लागलो नाही. अरे बाबा एवढी बेकार इज्जत गेली.
एक हातात धरलंय ना व.
पण हातान धरला ना गंप्याने एक मासो, तर तुमका मी दाखवतोय.
एक मासो तिथे.
भावेश काय सांगशील आजच्या फिशिंग बद्दल?
बकवास रे, भरती पाय ना, भरती पाय लॉस धंदो
<laughs>
है ना गंप्या. आणि गंप्याचा तर लयच लॉस हा.
गंप्याचो लय असा भावेशन जरा फिलिंग तरी घेतला ना एक मासो वडूचो.
गंप्या गंप्यान नाही, गंप्यान नाही.
मी दोन मासं वडूची फिलिंग घेतली.
रोशन आहे, रोशनने 2 मासे पकडले, एक घालवला मी सोडून दिला बिचाऱ्याला. तर हे मासे पकडले आपण, ह्यातले 3 मासे मी पकडलेत, गोबरा, चरचा आणि यातला एक मधला मासा एक पकडला. तर गंप्याने मासा पकडलेला दाखवतो हातामध्ये घेऊन.
हो काय
हा गंप्याने हाताने मासा पकडलाय, हा बघा गुंजा आहे, गुंजा समुद्रावरचा बोईट मासा.
शेरवा.
गंप्या आता परत गरवूक केव्हा येऊया?
आता लायकी नाही करूची माझी.
हो ना, दररोज सांगत बसत गरवूक जाऊया गरवूक जाऊया, आणि समुद्रावर आलो की जो बार फुसको होता.
सांगते का आता लायकी नाही माझी.
तर रॉडने पण फिशिंग करून बघितली जरा वेळच, तर काय नव्हता स्ट्राईक. आणि हँडलाईनने काय गेम जास्त झालाच नाही, एवढाच माल भेटला आपल्याला. तर रोशन भरो माल.
हा
आणि अजून पण आम्ही गरवला असता, पण माकुल संपला आपला आणलेला सगळा, त्याच्यामुळे आता फिशिंग कंटिन्यू नाही करू शकत, नाहीतर भावेश थांबलो नसतो. हो बघा आपण कंटाळलो, पण तो किती वेळ धीर करीत होय ना, किती वेळ लाईन पकडून राहत हातात, असो विषय आहे.
त्रास झाला.
तरी आम्ही घाबरलो नाही, आत्तापर्यंत सगळे गरवत होतो, पण काय गेमच नाही. तर आता 11 वाजतील घरी जाईपर्यंत. तर हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.